महाविकास आघाडीच्या वतीने जुन्नर तालुका महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, आज जुन्नर तालुक्यावर जो अन्याय चालू आहे, आपण पाहिलं की या केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने मिळून जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यावर जो अन्याय केलेला आहे, निर्यात बंदी करून पहिलं तर मुस्कटदाबी करायची, कांदा आमचा मातीमोल भावाने विकायला लावायचा, टोमॅटो आमची मातीमोल भावाने विकायला लावायची, कोणत्याही शेतमालाला बाजारभाव वाढले का लगेच निर्यात बंदी लावायची. आणि हे सर्व असताना हे कमी का काय, तर आमच्या तालुक्यात इतके बिबटे झालेले आहे जुन्नर तालुक्यामध्ये, आणि त्या बिबट्यांमुळं मनुष्य जीवन हे संकटात सापडलेलं आहे. नुसतं मनुष्य जीवनच संकटात सापडलेलं नाही, तर जुन्नर तालुक्यातील शेतकरी दुहेरी संकटात या सरकारच्या नाकर्तेपणामुळे सापडलेला आहे. म्हणून माझी एकच मागणी आहे की या बिबटमुळं शेतकऱ्याला शेती नीट करता येत नाही, आणि जर ती या संकटाच्या कालावधीमध्ये, या अडचणीच्या कालावधीमध्ये जर पिकवलीच तर ती विकली जात नाही, आणि म्हणून माझा शेतकरी फार पिचलेला आहे. म्हणून माझं या सरकारला एकच आव्हान आहे, जर तुम्ही माझ्या शेतकऱ्याचे हाल दूर करू शकत नसाल, बिबट्या निवारण करू शकत नसाल, तर तुम्हाला सत्तेत राहण्याचा कोणताही अधिकार नाही. आपण पाहिलं की इतकी आंदोलनं झाली, आमचे लोक इतके मृत्युमुखी पडले, लहान लहान मुलांचा जीव त्या बिबट्याने घेतलेला आहे, महिलांचा जीव त्या बिबट्याने घेतलेला आहे. मोटरसायकलवर चाललं तरी बी बिबट्या झडप मारून मोटरसायकलवर सुद्धा माणसाला चालवून देत नाही. आया बहिणीला शेतामध्ये जाणं, एकटीला जाणं या ठिकाणी फार अवघड होऊन बसलेलं आहे. म्हणून जर तुम्हाला हा बंदोबस्त करता येत नसेल तर तुम्हाला सरकारमध्ये राहण्याचा, सरकार चालवण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाही. आपण सर्वांनी, मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, वनमंत्री असेल, यांनी राजीनामा द्यावा, पाय उतार व्हावं, आणि मग माझा शेतकरी राजा पुन्हा सत्तेवर कोणाला आणवायचं आणायचं, माझ्या बळीराजाचं सरकार या सत्तेवरती महाराष्ट्रामध्ये येईल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि आता आम्ही सर्वजण तहसीलदार तहसीलदारांना जे निवेदन देणार आहे त्यांनी याची जर समज घेतली नाही तर भविष्यात खूप मोठं आंदोलन खूप मोठं आंदोलन चिघळलं जाईल. मग त्याच्यामध्ये जर काही विपरीत झालं तर त्याची संपूर्ण जबाबदारी सरकारची असेल अशी चेतावणी देतो आणि थांबतो. धन्यवाद.